नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. खरीप हंगामाची शेतकऱ्यांची लगबग आता सुरू झालेली आहे. मान्सून यंदा शेतकऱ्यांना चांगली साथ देईल अशी चित्र दिसत आहेत. मागच्या 10-15 दिवसात राज्याच्या विविध भागात मान्सून पोहोचलेला होता, परंतु त्यानंतर मान्सूनची पुढची प्रगती ही थांबलेली होती. परंतु आता पुढच्या 2-3 दिवसात परत मान्सून पुढे आगेकूच करेल अशी शक्यता IMD ने वर्तवलेली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांची बियाण्यांची खरेदी सुद्धा मोठ्या प्रमाणात सुरू आहे. दुसरीकडे शेतकरी ज्यावेळेस बियाण्यांची खरेदी करतायत त्यावेळेस शेतकऱ्यांची मागणी गेल्या वर्षीच्या तुलनेत काही बियाण्यांची ही वाढलेली आहे. त्यामुळं कंपन्यांकडून सुद्धा वेगवेगळ्या ट्रिक वापरून शेतकऱ्यांना MRP नुसार बियाण्याची विक्री केली जाते. अर्थात हा सगळा पेच प्रसंग ग्रामीण भागात दर हंगामात म्हणजे खरीप असेल किंवा रब्बी असेल, ज्यावेळेस पेरणीचा हंगाम सुरू होतो त्यावेळेस शेतकऱ्यांना अनुभवायला मिळतो. परंतु या ट्रिक नेमक्या कंपन्यांकडून कशा वापरल्या जातात, मग त्या खताच्या कंपन्या असतील किंवा बियाण्यांच्या असतील, ते कसं वापरलं जातं, ते कशा पद्धतीनं केलं जातं, मग याची तक्रार केली तर शेतकऱ्यांना खरंच दाद मागता येते का किंवा न्याय मिळतो का, या सगळ्या मुद्द्यांवरती चर्चा करण्यासाठी आज आपल्या सोबत आहेत धाराशिव जिल्ह्यातील उमरगा तालुक्यातील शेतकरी Ashok Pawar. Ashok पवारांशी आपण या आधी सुद्धा बोललेलो होतो, त्यावेळेस विधानसभेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती त्यांच्यासोबत आपण चर्चा केलेली होती. आताही आपण त्याच पद्धतीने चर्चा करणार आहोत. Ashok Pawar, तुमचं खूप खूप स्वागत आहे Agrowon मध्ये.
नमस्कार साहेब.
आपण पॅटर्न बघितला पावसाचा, मान्सूनचा, तर मान्सून थोडासा वेळेच्या सरासरी वेळेच्या सुद्धा आधी आला. आता ज्यावेळेस पाऊस लवकर येतो त्यावेळेस शेतकऱ्यांची जी काही पेरणी असते ती सुद्धा लवकर होते, आणि ज्यावेळेस उशिरा पाऊस येतो त्यावेळेस पिकाची पद्धत सुद्धा बदलते. तर या पावसाच्या लवकर येण्याचा आणि उशिरा येण्याचा पिकाच्या पद्धतीवरती, म्हणजे ज्याला आपण क्रॉप पॅटर्न म्हणतो, त्याच्यावरती नेमका कसा परिणाम होतो?
हो. साधारणपणे पाऊस जर वेळेवर आला, म्हणजे जूनच्या पहिल्या आठवड्यात आला किंवा म्हणजे जूनच्या 15 ते 20 तारखेपर्यंत जर पेरण्या झाल्या तर उडदाचं प्रमाण हे वाढतं. म्हणजे साधारण लातूर पासून अलीकडचा भाग आणि तुळजापूर, लोहारा, उमरगा आणि बऱ्याच अंशी निलंगा आणि इकडं कर्नाटक या भागामध्ये जर वेळेवर पाऊस पडला तर उडदाची पेरणी वाढते, सोयाबीन 2 नंबरला जातं. आणि पाऊस उशिरा झाला तर मग उडीद आणि मूग हे पाठीमागं पडतं आणि तूर आणि सोयाबीनचं क्षेत्र वाढतं. हा ट्रेंड आहे या भागातला.
मग आता ज्यावेळेस हा ट्रेंड होतो त्यावेळेस बियाण्यांची मागणी सुद्धा वाढत असणार ना, मग बियाण्यांची मागणी कशी वाढते किंवा कशी बदलते? आता तुम्ही ज्या पद्धतीने म्हणतायत की सोयाबीन मागे पडतं आणि उडीद पुढे येतो, तर त्याचं नेमकं गणित काय आहे?
हो, तर त्याचं असं आहे की उडीद हे साधारण 80 दिवसात निघणारं पीक आहे आणि त्या मानानं सोयाबीनच्या मानानं उडदाला खर्च कमी येतो. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा कल हा लवकर पाऊस झाला तर उडीद पेरावं आणि उडदाला भाव चांगले राहतात. साधारण गेल्या वर्षी जर तुम्ही पाहिलं तर गेल्या वर्षी 8,000-8,500च्या घरात उडदाचे भाव होते आणि तो भाव त्या मानानं खूपच चांगला होता.
बरोबर.
कारण की त्याच्यामध्ये 2-3 गोष्टी आहेत. एक तर उडीद आणि मूग दोन फवारण्यामध्ये निघतं आणि उडदाची मजुरी सुद्धा कमी आहे आणि उडीद लवकर म्हणजे ठेवत नाहीत आणि साधारण त्याचा मार्केट टिकून राहतो. त्याच्यामुळं उडदाच्या पेरणी लवकर होते. आणि पाऊस जर उशिरा झाला तर इलाज होतो, कारण की उडीद आणि मूग येत नाही, त्याच्यामुळं मग सोयाबीन शिवाय पर्याय राहत नाही.
पण आता दुसरं
पण तुरीच्या बाबतीत सांगायचं झालं तर तूर लवकर पावसाळा चालू झाला तरी तूर येते आणि उशिरा पाऊस झाला तरी तूर येते. फक्त याच्यामध्ये असं आहे की वेळेवर पाऊस झाला तर मूग आणि तुरी उडदाचं क्षेत्र वाढतं.
बरोबर आहे. बरोबर आहे. तुम्ही म्हणताय तसं ते पण बरोबर. पण मागच्या हंगामात जर का आपण बघितलं तर आता तूर असेल किंवा सोयाबीन असेल या पिकांना आणि कडधान्यांमध्येही हरभरा असेल किंवा मूग असेल, उडीद असेल, यांच्यावरती एकूण केंद्र सरकारच्या जे काय आयात धोरणाचा आहे त्याचा एक दबाव होता आणि त्याच्यामुळे याचे भाव सुद्धा हमी भावाच्या खाली होते. तर या कमी भावामुळे सुद्धा पॅटर्न कुठेतरी चेंज होतोय ह्या हंगामात, असं चित्र दिसतंय का तुम्हाला तुमच्या भागात?
हो साहेब, सोयाबीन वर म्हणजे गेल्या वर्षीच नाही तर गेल्या 2-3 वर्षामध्ये जे म्हणजे सोयाबीन एकदा 10,000 क्रॉस करून त्यावेळेस परत आलं, त्या वर्षापासूनच शेतकऱ्यांमध्ये सोयाबीन हे म्हणजे आपण जसं ग्रामीण भागात एक म्हण आहे, ना इलाज को क्या इलाज, तसं सोयाबीन हा म्हणजे आता काहीच पर्याय राहिला नाही तर सोयाबीन पेरून टाका. उशिरा पेरलं काय, लवकर पेरलं काय, ते यायचं ते येतंय, पण भावाची गॅरंटी नाही म्हणून हा या वर्षी तरी उडदाकडे जास्त आहे.
आता ज्यावेळेस उडदाकडे पेरा जास्त आहे किंवा म्हणजे त्याच्याकडे शेतकऱ्यांचा कल, त्याला पसंती जास्त आहे, त्यावेळेस दुसरा एक मुद्दा असा सुद्धा उपस्थित होतोय की या बियाण्यांची मागणी वाढल्यानंतर अर्थातच आपल्याकडे आपल्याला माहिती आहे की बियाण्यांच्या खरेदीमध्ये शेतकरी ज्यावेळेस खरेदीला जातात त्यावेळेस सगळा त्यांना काय जात सहन करावा लागतो, जाचे पैसे मोजावे लागतात, हे सगळे प्रकार आहेत. परंतु दुसरीकडे खत असेल, कीटकनाशक असतील किंवा बियाणं असेल, यांच्यासाठीचे जे काही MRP आहेत त्या MRPचा वापर करून कंपन्या ह्या शेतकऱ्यांकडे त्याची विक्री ही जादा दराने करतात किंवा ती MRPची जी काही ट्रिक आहे तिचा वापर कंपन्या कशी करतात?
सर एक गंमत सांगतो, माझाच अनुभव सांगतो तुम्हाला.
हं.
माझी खताची बियाण्याची खरेदी झाली साधारण मेच्या 10 तारखेला, म्हणजे लवकरच, अजून कडक ऊन होतं त्यावेळेसच झाली. तर मला उडदाचं बियाणं मिळालं 1600 रुपयाला 5 किलोची बॅग.
हं, हं, हं.
आणि जसा जसा पाऊस, मला वाटतं 13-14 मे पासून पाऊस वाढत गेला आणि जसं जसा पाऊस वाढला तसं तसं शेतकऱ्यांनी ज्यावेळेस उडदाच्या बियाण्यावरती म्हणजे लक्ष केंद्रित केलं आणि खरेदी करायला चालू केली, तर डिमांड जशी वाढत गेली तसं तसं दिवसांदिवस उडदाच्या भावामध्ये फरक पडत गेला.
हं.
1600, 1800, 1900, 1960 आणि त्याच्यानंतर काही जणांनी 2000 ते 2100, 2200, 2200 पर्यंत मी लास्ट ऐकलेला आहे. 2200 पर्यंत हा भाव गेला. पण याची एक गंमत सांगतो की मी आमच्या जिल्हाधिकारी साहेबांना, जे कीर्ती किरण पुजार साहेब आहेत, त्यांना मी एक मेसेज केला की साहेब असं असं बाजारात होतंय.
हं.
तर त्यांनी आमचे जे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी आहेत त्यांना तो मेसेज फॉरवर्ड केला आणि त्यांनी चौकशी केली.
हं.
तर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की उडदाच्या बॅगवरती जी MRP आहे ती 1960 रुपये आहे, म्हणून त्यांनी 1960 रुपयेपर्यंत विकलं तर आम्ही काहीही करता येत नाही. तर त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की कंपन्यांनी एक ट्रिक काढली आहे, की युक्ती शोधून काढली की MRP वाढवून लावायची आणि मग जर मागणी नसेल तर कमी भावात द्यायचं, आणि मागणी जर प्रचंड वाढली तर मग ती MRPची जी पळवाट आहे ती चालू करायची आणि चढ्या भावानं बियाणं विक्री करायची. म्हणजे जसं MSP वर सरकार कोणत्याही शेती उत्पादनाचे भाव ठरवतं, त्याच प्रकारे बियाण्यांचे सुद्धा भाव ठरवणारी एखादी यंत्रणा अस्तित्वात असावी, असा एक मुद्दा माझ्या समोर येतो आता, की जसं तुम्ही शेतकऱ्यांचा माल कोणत्या किमतीत घ्यायचा हे साधारणपणे मार्च एप्रिल मध्ये ठरवता, तसंच कोणत्या पिकाचं बियाणं जास्तीत जास्त किती रेटनं विकलं पाहिजे याचं काहीतरी एक असं पॅरामीटर्स ठरले पाहिजेत असं मला वाटतं.
बरोबर. तुम्ही जर का एखादं बियाणं खरेदी केलं, खत खरेदी केलं, कीटकनाशक खरेदी केलं, तर त्याचे प्राइस टॅग जपून ठेवा असं सांगितलं जातं किंवा ते लेबल जे असतात ते जपून ठेवा असं पण शेतकऱ्यांना सांगितलं जातं. पण जर या पद्धतीनं म्हणजे ते अर्थात बियाणं जर का बोगस निघालं, बनावट निघालं, अशा पद्धतीचं काही निघालं आणि शेतकऱ्याचं नुकसान झालं, तर त्या प्रकरणात त्यांना दाद मागता यावी वगैरे असं सांगितलं जातं.
सोशल मीडियामध्ये काही मेसेजेस पाहतो की बाबा ते त्याची पिशवी खालून फोडा, कारण की त्याचं ते जे लेबल लावलेलं आहे ट्रुथफुलनेसचं ते तसंच ठेवा वगैरे असं खूप काही सांगितलं जातं.
एक मिनिट.
पण प्रश्न असा आहे की त्याची तक्रार करायची कोणाला, आणि हे डोकं हलवण्याचं काम आहे. असं म्हणजे जसं शहरी ग्राहकांना काही सुविधा की आपल्याला पैसे दिलेत आणि हा माल आपल्याला ग्राहकांकडे जाऊ शकतात, ग्राहक मंचकडे जाऊ शकतात, तसं शेतकऱ्यांच्या बियाण्याला म्हणजे काही टाच लागली, खोटं लागलं, ते उगवलंच नाही, आणि त्याच्यामध्ये काय असतं, त्या अगदी त्या टॅग जे लावलेले असतात लेबल्स बियाण्याच्या पिशवीवर, त्याच्यावरती ते छोट्या अक्षरात लिहिलेलं असते की हे आम्ही ते छोट्या अक्षरात अगदी लिहिलेलं असते की आम्ही हे बाहेरून घेतलेलं आहे, हे जर खराब निघालं तर आमचं त्याच्यात काय हे नाही वगैरे, असं ते छोट्या छोट्या अक्षरात लिहिलेलं असतं. त्याच्यामुळे ते ग्राहक मंच वगैरे त्याची दखल घेत नाही. हे फार दुर्दैवी बाब आहे. आणि मग ते काय होतं माहितीये का, कंपनी जर खराब निघाली तर ते पुढच्या वर्षीच त्या कंपनीचा माल शेतकरी घेत नाही, असं ट्रेंड आहे. पण त्या चुकलेल्या कंपनीला काहीतरी म्हणजे असं म्हणजे शिक्षा झाली पाहिजे. शिक्षा हा मोठा शब्द आहे, पण त्यांनी किमान नुकसान भरपाई तर दिली पाहिजे, अशी तरतूद काहीही नाही.
Ashok Pawar जी, तुम्ही वेळ दिलात, आमच्यासोबत हा चर्चा केलीत, MRPची ट्रिक नेमकी कंपन्या कशा वापरतायत ते सांगितलं. दुसरीकडे तुमच्या भागातला क्रॉप पॅटर्न काय बदलतोय कशा पद्धतीने आणि त्याचा मान्सूनशी कसा संबंध आहे हे सगळं तुम्ही थोडक्यात आम्हाला सांगितलं. Agrowon शो मध्ये आलात त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. Agrowonचे खूप खूप धन्यवाद.
आता तुम्हाला या सगळ्या प्रकारावरती तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये तुमची कमेंट नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या युट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.